राज्यातील 10 महापालिका आणि 11 जिल्हा परिषदांसाठी मतदान करायला आता शेवटचा 1.5 तास उरलाय. त्यामुळे तुम्ही जर अजूनही मतदान केलं नसेल तर वेळेच्या नक्की आधीच जा आणि मतदान करा. दरम्यान दुपारी 1:30 पर्यंत मिळालेल्या आकडेवारीत ठाण्यात सर्वाधिक 35.11% मतदान झालंय, तर मुंबईत 1:30 वाजेपर्यंत 32 तर पुण्यात 30.52% मतदान झालंय. मात्र संध्याकाळपर्यंत सर्वच ठिकाणी मतदानाची टक्केवारी वाढेल अशी आशा आहे. दरम्यान 11 जिल्हा परिषदांसाठी ग्रामीण महाराष्ट्राचा मतदार आज कौल देतोय. जिल्हा परिषदांच्या दुसऱ्या टप्प्यात रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, सांगली, सातारा, सोलापूर, कोल्हापूर, नाशिक, अमरावती आणि गडचिरोली इथं जिल्हा परिषदांचं मतदान घेतलं जात आहे. मतदान भीतीमुक्त आणि चांगल्या वातावरणात पार पडावं यासाठी 33,000 लोकांच्या विरोधात प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आली आहे. आपण पाहूयात कोणत्या ठिकाणी आतापर्यंत किती मतदान झालंय. ठाण्यामध्ये दुपारी 1:30 वाजेपर्यंत 35.11% इतकं मतदान झालंय. ठाणे महापालिकेसाठी सर्वाधिक मतदान झालंय, तर पुण्यामध्ये 30.38% इतकं मतदान झालंय. दुपारी 1:30 वाजेपर्यंतची आकडेवारी आहे, तर नागपुरात 29% इतकं मतदान झालंय. मुंबईमध्ये 32.1%, अमरावतीमध्ये 31.62% तर उल्हासनगरमध्ये 24.83% इतकं मतदान झालंय. तर नाशिकमध्ये 28%, पिंपरी चिंचवडमध्ये 30.86% तर सोलापुरात 32% इतकं मतदान झालंय महापालिकेसाठी. त्यामुळे अजून अवघा 1.5 तास शिल्लक आहे मतदान करायला. या सगळ्या संदर्भात ताजी माहिती देण्यासाठी मनश्री पाठक मुंबईहून आपल्यासोबत आहे. मनश्री, सध्याचा उत्साह नेमका काय पाहायला मिळतोय मुंबईत?
दीपक, जसं तू सांगितलंस की मुंबईत साधारणतः 32% मतदान 1:30 वाजेपर्यंत झालेलं आहे. अर्थात 32% हा आकडा 1:30 वाजेपर्यंतचा आहे. 4 पर्यंतची जी आकडेवारी आहे ती अजून प्रशासनाकडून आलेली नाहीये. त्याच्यामुळे आपण अपेक्षा करू शकतो की 32% जास्त ही आकडेवारी वाढलेली असेल. अर्थात दुपारची उन्हाची वेळ टळल्यानंतर आता 4 नंतर मतदार अधिक बाहेर पडतील घराच्या आणि मतदान करतील अशी अपेक्षा आहे. शेवटचा 1.5 तास जरी राहिला असला तरी सुद्धा मतदारांसाठी विशेष ही सूचना आहे की 5:30 पर्यंत जो शेवटचा माणूस रांगेत उभा राहील त्याला देखील मतदानाची संधी देण्यात येणार आहे. त्याच्यामुळे 5:30 वाजता जरी आपण मतदान केंद्रावरती पोहोचणार असू आणि मोठ्या रांगा आपल्याला दिसणार असतील तरी मतदारांनी मतदान जरूर करावं, कारण 5:30 वाजल्यानंतर सुद्धा जर तुम्ही रांगेत उभे असाल तर 5:30 वाजल्यानंतर सुद्धा तुम्हाला मतदानाची संधी दिली जाऊ शकते. त्याच्यामुळे मतदारांनी जास्तीत जास्त घराबाहेर पडावं असं सांगितलं जाते. एकंदरीत सगळ्याच महापालिकांचा आढावा घेतला तर सरासरी 31% मतदान आता महाराष्ट्रभरात झालेलं आहे महापालिकांसाठी. त्यामुळे हा आकडा आता संध्याकाळी 4 नंतर आणखीन वाढण्याची शक्यता आहे. गेल्या काही वर्षातली आकडेवारी आपण बघितली तर 2007 मध्ये मुंबईमध्ये अगदीच 40 ते 42% मतदान झालं होतं.
12मध्ये जे निवडणुका झाल्या त्यामध्ये 44% ते 45% मतदान झालं होतं. आता हा टक्का ह्या वर्षी किमान 50% पुढे पोहोचावा, काही प्रमाणात पोहोचावा अशी अपेक्षा व्यक्त केली जाते. मात्र मतदार याद्यांमध्ये घोळ आहेत, मतदारांना आपली नावं वेळेवर सापडत नाहीयेत, त्यामुळे अनेक मतदार शेवटी थकून निराश होऊन घरी परतताना दिसत आहेत. अनेक ठिकाणी वॉर्ड पुनर्रचनेमुळे आपलं मतदान नेमकं कुठे हे मतदारांना समजत नाहीये, यामुळे कुठेतरी गोंधळाचं चित्र आहे. मात्र मतदारांमधला उत्साह निश्चितपणे वाखाणण्याजोगा आहे. अगदी 7:30 पासून जे मतदार उभे होते त्यांना नंतर आपलं मतदानाचं नेमकं ठिकाण सापडल्यानंतर सुद्धा त्यांनी मतदान केलेलं आहे. त्याच्यामुळे निराश न होता मतदारांनी जास्तीत जास्त घराबाहेर पडून, जास्तीत जास्त संख्येने घराबाहेर पडून मतदान करणं आवश्यक आहे. त्या प्रकारचं आवाहन राज्य निवडणूक आयोग, महापालिका प्रशासन यांच्याकडनं केलं जात आहे.
नक्कीच मनश्री, तू राहाच आपल्यासोबत. आपण पुण्याला जाऊयात. मंदार गोंजारी आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. मंदार, सकाळच्या सत्रामध्ये मोठा उत्साह पाहायला मिळत होता, दुपारनंतर थोडासा संमिश्र प्रतिसाद होता. आता नेमका काय सांगतोय मतदारांचा कल?
दीपक, पुणे आहे त्यामुळे पुण्यामध्ये दुपारी मतदानाचा जो जोर आहे तो काहीसा सुस्तावलेला होता. काहीसं जे मतदान आहे ते कमी पाहायला दुपारच्या सत्रामध्ये पाहायला मिळत होतं, परंतु आता 4 नंतर पुन्हा त्यामध्ये वाढ होईल अशी अपेक्षा आहे. 1:30 वाजेपर्यंतची आकडेवारी जी आतापर्यंत आलेली आहे त्यामध्ये 30.38% एवढं मतदान पुण्यामध्ये झालेलं आहे. पिंपरी चिंचवडमध्ये देखील साधारणपणे तेवढंच मतदान आपल्याला झाल्याचं पाहायला मिळतंय. या मतदानामध्ये आतापर्यंत कोणत्याही प्रकारचा मोठा असा अनुचित प्रकार आज दिवसभरात आतापर्यंत तरी पाहायला मिळालेला नाहीये. काही ठिकाणी तक्रारी होत्या की लोक मतदान करून आल्यानंतर त्यांच्या बोटावरती जी शाई लावली जाते ती शाई हात धुतल्यानंतर, पाण्याने धुतल्यानंतर निघून जाते आहे, किंवा काही ठिकाणी मतदान यंत्रांमध्ये काही तांत्रिक बिघाड असल्याच्याही काही माहिती पक्षाचे कार्यकर्ते फोनवरून देत होते, किंवा काही ठिकाणी दुबार मतदान होत आहे अशाही प्रकारच्या तक्रारी येत होत्या. परंतु निवडणूक अधिकाऱ्यांकडून या सगळ्या प्रकारांना दुजोरा देण्यात आला नाही, त्यामुळं या फक्त तक्रारीच आहेत असं आपल्याला म्हणावं लागेल. आणि एकंदरीत हे आज आतापर्यंत जे मतदान आहे पुण्यातलं आणि पिंपरी चिंचवडमधलं हे अगदी कोणत्याही मोठ्या अडथळ्याशिवाय पार पडलं असं आपल्याला म्हणावं लागेल. मतदानाचा जो टक्का आहे तो आता 1:30 वाजेपर्यंत 30 च्या आसपास राहिलेला आहे आणि आता तो सरते शेवटी जर 50% गेला तर त्याचा निकालावरती काय परिणाम होतो हेही पाहणं औत्सुक्याचं ठरेल. पुण्याचा आणि पिंपरी चिंचवडचा निकाल मतदान किती टक्के होतं यावरती बऱ्यापैकी अवलंबून राहू शकतो. दीपक.
निश्चितच या सगळ्या संदर्भात तुझ्याकडनं ताजे अपडेट घेत राहू. तू राहाच आपल्यासोबत. आपण नागपूरला जाणार आहोत. सरिता कौशिक आमच्यासोबत आहेत. सरिता, आज सकाळी सरसंघचालक असतील, मुख्यमंत्री असतील किंवा गडकरी असतील, बड्या नेत्यांनी मतदान केलेलं होतं. त्यानंतर उन्हाचा पारा वाढत गेला, इतके दिवस राजकीय पारा वाढलेला होता. सध्या मतदारांचा कौल काय सांगतोय, यासोबतच अकोला अमरावतीचं सुद्धा मतदान काय सांगताय?
खरंच जर का पाहिलं तर उन्हाचा पारा हा विदर्भामध्ये वाढलेला आहे आणि त्या पार्श्वभूमीवर दुपारी फारसं मतदान होणार नाही असं वाटत होतं. 1:30 वाजेस्तोवरची जर का आपण टक्केवारी पाहिली तर नागपूरमध्ये ही टक्केवारी जवळजवळ 29 टक्क्याची होती आणि त्यामुळे अत्यंत कमी मतदान होत आहे का ही भीती वाटत होती. मात्र 1:30 नंतर 3 वाजेस्तोवर जर का मतदान केंद्र पाहिले तर लोकांनी ऊन असून सुद्धा कुठेही ही गर्दी ओसरली नाही. ज्या पद्धतीनं सकाळपासून लोक हे मतदान केंद्रावर येत होते तसेच लोक येत होते, त्यामुळे कसं वाटतंय की लोकांच्या मनात कुठेतरी भीती होती की सकाळी जर का आलं तर मोठ्या रांगा राहतील, खूप लोक राहतील आणि त्यामुळे मतदाते जे आहेत ते स्पेस आउट झालेले आहे. कुठंही ऊन तापलं असताना सुद्धा शहरात आपण कुठंही फिरलो तरी कुठल्याही मतदान केंद्रावर ज्या पद्धतीनं लोक सकाळपासून येतात ते तशीच आत्ताही येताना दिसते आणि त्यामुळे 3 वाजेस्तोवरचा आकडा हा सुद्धा समोर आलेला आहे आणि नागपूरचं मतदान जे आहे ते 40% पोहोचलेलं आहे. खरं तर 5:30 पर्यंतच हे मतदान राहणार आहे, त्यामुळे 3 वाजल्यापासूनचा जर का आपण आकडा धरला तर जवळजवळ समोर 2.5 तास मतदात्याकडे आहे आणि अशा पद्धतीनं जर का मतदान वाढत राहिलं तर हे मतदान 60% वरती जाईल असं सध्या तरी नक्की सांगता येतं. 5:30 पर्यंत जो शेवटचा मतदाता येईल त्याला मतदान करता येणार आहे आणि त्यामुळे अशा पद्धतीनं जो काही रिस्पॉन्स आहे तो अत्यंत चांगला आहे. अमरावती, अकोला सर्वीकडेच आज मतदान सुरू आहे, सुरळीतच सुरू आहे. नागपुरात सुद्धा सुरळीतच मतदान सुरू आहे. एखाद दोन ठिकाणी EVM उशिरा सुरू झाल्याची गोष्ट घडली, त्यामुळे तिथं 1 तास अशा केंद्रांवर वाढवून देण्यात आलाय. मात्र कायदा सुव्यवस्था याच्या चाकोरीतच या तिन्ही ठिकाणी मतदान पार पडत आहे. दीपक.
निश्चितच सरिता, खूप खूप धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल. यासोबतच मनश्री आणि मंदार देखील आपल्यासोबत होते. तुमच्या तिघांकडनं वेळोवेळी ताजे अपडेट घेत राहू. तुर्तास धन्यवाद.